पण आम्हाला ते मतदानात काही इंटरेस्ट नाही. आम्ही मतदानाला आम्हाला सुट्टी दिली आहे, बस सुट्टीचं एन्जॉय करा.
मतदानाला मी गावी चाललो आहे, पण वीस तारखेला येणार आहे मी मतदानाच्या दिवशी.
आता वीस तारखेपर्यंत लोक येतील की नाही पण सांगणार नाहीत. ते लागोपाठ बोलते तीन दिवस सुट्टी आहे बघ.
म्हणजे माझं मन सांगतं की भाजपला चान्स आहे.
येणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत आपल्याला?
काय आता प्रत्येक पाच वर्षामध्ये ते आपल्याला आश्वासन देतात आणि आपण ऐकतो आणि पाच वर्ष आपण विसरून जातो आणि मग election च्या वेळी आपण परत जागे होतो, मतदान करायचं आहे. <laughs> जे आहे तेच होणार, नवीन काहीच नाही होणार.
लोक पण या विभागातली नाराज आहेत या shivsena दुईमुळे, पण उद्धव साहेबांच्या बाजूने सगळं सहानुभूती आहे, त्यामुळे इथले सगळं मत या विभागातलं मत तरी माझ्या दृष्टीने ते उद्धव साहेबांच्या उमेदवाराला जाईल.
काय नाही, प्रत्येक वेळी जे होतं तेच होणार, नवीन काय त्याच्यामध्ये? <laughs> म्हणजे आता मी असं प्रतिक्रिया व्यक्त करू शकत नाही, कारण जे आहे ते होणार आहे.
म्हणजे काय होणार?
जे याच्या अगोदर जे मी बघितलं आहे, I am sixty years old, मी आता साठ वर्षाचा आहे, <laughs> तर आतापर्यंत बघत आलो आहे, याच्यानंतर पण तेच होणार.
नमस्कार, साऊथ मुंबई न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. लोकसभा निवडणुकांच्या प्रतिक्रिया आपण नाक्या नाक्यावरून चौका चौकातून घेतोय. South Mumbai News चॅनलच्या माध्यमातून दक्षिण मुंबई मतदारसंघातील, दक्षिण मुंबई विभागातील लोकांच्या जनसामान्यांच्या प्रतिक्रियांचा सदर आपण चालू केलेला आहे. आपण आता आर्थर रोड नाका या ठिकाणी आलेलो आहोत. लोकांच्या प्रतिक्रिया, सर्वसामान्यांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेणार आहोत. मतदान करणार आपण?
हो, करणार.
काय वाटतं या दक्षिण मुंबईत मतदारसंघात कोणाचा जोर आहे, कोणाचं वजन
नाही, बहुतेक.
कसं वाटतं ह्या निवडणुकीचं? आता या अगोदरच्या निवडणुका वेगळ्या होत्या, आता दोन मोठे पक्ष फुटलेले आहेत, त्यानंतरची ही पहिली निवडणूक आहे, कसं वाटतं, कसं पाहता याच्याकडे आपण?
काय सांगू शकत नाही.
काय वाटतं, मतदान करणार आपण?
हो, मतदान करणारच, करायलाच पाहिजे, लोकशाही आहे ना, करायलाच पाहिजे.
काय वाटतं ह्या वेळची निवडणूक विशेष आहे, कारण की यावेळेला या
लोक लोकतंत्राचा विजय असेल तरच त्या करायलाच पाहिजे त्यांना ह्याच्यासाठी.
आता ही निवडणूक अशी पहिल्यांदा की दोन मोठे प्रादेशिक पक्ष फुटल्यानंतरची ही पहिली निवडणूक आहे, कसं वाटतं तुम्हाला?
निवडणूक आहे. हा एक गोंधळच वाटतोय सगळा. म्हणजे कोणाला मतदान द्यायचा हा मोठा प्रश्न असतो आता ह्याच्यामध्ये. जे खरोखर कार्य करतात त्या लोकांना आम्ही देऊ असं वाटतं.
काय वाटतं, कुठल्या पक्षाचा जोर वाटतो इकडे?
जोर असं काय काय इथे सांगू शकत नाही कोणा, कारण का प्रत्येकाचं वे वेगवेगळी मतं असतात ना, त्यामुळे आम्ही काय त्याच्यावर डिस्कस करत नाही. पॉलिटिक्स इथे चालतच नाही जास्त, त्यामुळे कोणाचा विषय असा होत नाही की बाबा ह्यालाच द्यायला पाहिजे त्याला द्यायला, असं काही नाही आहे.
कसा असावा आपला पुढचा खासदार?
एक चांगला कार्य करणारा, म्हणजे लोकांना सांभाळून घेणारा असा का खासदार असावा, म्हणजे का कार्य असावं, नुसतं प पैसे खाणार न नसावा.
मतदान करणार आपण?
हा, मतदान करणार ना, मतदान करावंच लागेल.
काय वाटतं ही लोकसभा निवडणूक विशेष यापूर्वीपेक्षा आता?
ह्यापूर्वीपेक्षा म्हणजे आता हे पक्ष फुटलेले आहेत, तर त्याच्यामधून जे आपल्याला चांगला कार्यकर्ता, चांगला लीडर आणि चांगली कामं करणारा, लोकांशी संपर्क साधणारा नेता आपल्याला निवडून द्यायचा आहे. आणि लोकशाहीच्या दृष्टीने जो चांगला उमेदवार आहे त्याला आपलं मत दिलं पाहिजे, हे माझं मत आहे. आणि या दृष्टीने सगळे म्हणजे माझं मत म्हणजे हे माझ्या कुटुंबाचंच मत आहे. सगळे एकाच पक्षाला देतील जे आहेत त्या ह्याला, जे सध्या पूर्वीपासून आमचे आहेतच, दहा वर्ष गेली दहा वर्ष त्यांचा जनसंपर्क इथे चांगला आहे आणि आमची कामंही ते गेल्या गेल्या लगेच करून देतात, तर त्याचं त्यांनाच आम्ही प्राधान्य देऊ.
कुठल्या पक्षाचा, कुठल्या उमेदवाराचा जोर वाटतो या विभागात?
ह्या विभागात जोर म्हणजे आता अरविंद सावंत, shivsena उद्धवसाहेब ठाकरे यांचा जोर आहे. बाकीचे आता यामिनी जाधव आहेत त्या भायखळा मतदारसंघातून उभे आहेत, त्यांचा इकडे काही संपर्क नाही आणि बाकीचे काही उमेदवार कोण आहे ते अजून माहिती झालेलं नाही. आता येथे उद्धव साहेबांचं आणि काँग्रेस पक्ष असे एकत्रित आघाडी आणि राष्ट्रवादी काँग्रेस असं अरविंद सावंतला मत मिळतील माझ्या याने, त्यामुळे त्यांचा आघाडी राहील सगळ्या ह्याच्यात. यामिनी जाधवांची तिकडे भायखळा मतदारसंघात त्यांचे मतदार असतील, पण इकडे त्यांचा संपर्क काहीच नाही आणि त्यामुळे लोक पण या विभागातली नाराज आहेत या shivsena दुईमुळे. पण उद्धव साहेबांच्या बाजूने सगळं सहानुभूती आहे, त्यामुळे इथले सगळं मत या विभागातलं मत तरी माझ्या दृष्टीने ते उद्धव साहेबांच्या उमेदवाराला जाईल.
मतदान करणार आपण यावेळेला?
हो हो करणार, दरवेळी करते मी.
काय वाटतं आता ही election कसं पाहत आहे? यापूर्वीची इलेक्शन्समध्ये फरक होता, आता दोन मोठे राजकीय पक्ष फुटल्यानंतरची पहिली अशी मोठी निवडणूक आहे.
ज्याने ग्रोथ चांगली केली त्यालाच देणार आम्ही. म्हणजे आम्हाला बेनिफिट आहे चांगलं, म्हणजे इतर बाकीचे देश पहा आणि आपला देश, आपली प्रोग्रेस होते चांगली, तिथे पण चांगलं नाव होतं आहे, तर ज्याने चांगलं केलं त्याला आम्ही देणार. चांगले आम्हाला जे आणि शिवाय आम्हाला प्रॉमिस करतात ना हे करू ते, बघू कोण किती प्रॉमिस कसं करून किती करतं आहे त्याप्रमाणे.
खासदार होणाऱ्या खासदाराकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला?
पण आधी रस्ते हे चांगले गेले पाहिजे, मेन आम्हाला तो प्रॉब्लेम होतो, पाणी भरतं इथे, ते आहेच.
आता या निवडणुकीनंतर पंतप्रधान डिसाईड होणार आहेत आपले, काय वाटतं कोण पंतप्रधान असायला पाहिजे आणि काय अपेक्षा आहेत?
सांगू आम्ही आता, ते तेव्हाच बघू ना, आता नाही सांगू शकत.
मतदान करणार यावेळेला आपण?
करणार ना, तो हक्क आहे आपला.
काय वाटतं तुम्हाला, ही निवडणूक जरा विशेष आहे, आपले दोन मोठे राजकीय पक्ष फुटलेत maharashtra तले, त्यानंतर ही मोठी निवडणूक आहे, काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, प्रत्येक वेळी जे होतं तेच होणार, नवीन काय त्याच्यामध्ये? <laughs> म्हणजे आता मी असं प्रतिक्रिया व्यक्त करू शकत नाही, पण जे आहे ते होणार आहे.
म्हणजे काय होणार?
जे याच्या अगोदर जे मी बघितलं आहे, I am sixty years old, मी आता साठ वर्षाचा आहे, <laughs> तर आतापर्यंत बघत आलो आहे, याच्यानंतर पण तेच होणार आणि त्याच्यानंतर पण तेच होणार. <laughs> याच्या पलीकडे याच्या पलीकडे काय बोलू शकत नाही.
कोणाचा जोर वाटतोय सध्या?
हम्म. भाजपलाच चान्स आहे, म्हणजे माझं मन सांगतं की भाजपला चान्स आहे.
येणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत आपल्याला?
काय आता प्रत्येक पाच वर्षामध्ये ते आपल्याला आश्वासन देतात आणि आपण ऐकतो आणि पाच वर्ष आपण विसरून जातो. आणि मग election च्या वेळी आपण परत जागे होतो, मतदान करायचं आहे. <laughs> जे आहे तेच होणार, नवीन काहीच नाही होणार. आणि काय विचारायचं मला?
पंतप्रधान होणाऱ्या पंतप्रधानांकडून काय अपेक्षा आहेत आपल्याला?
काय नाही, आपल्या देशाला सुखी समृद्ध बनवावं बस. गरिबाची काय अपेक्षा असणार? गरिबाला फक्त दोन वेळ जेवायला भेटलं बस झालं. तो त्याचीच जास्त पा तो त्याच्याबद्दल जास्त विचार करणार, तो बोलणार नाही मी आता झोपड्यात राहतो तो मला टावरमध्ये जाऊ दे. हां, झोपड्यात एखादं चांगलं, झोपड्यापेक्षा एखादं चांगलं घर मिळू दे.
काय वाटतं कोण पंतप्रधान होईल?
जे आहे तेच आहेत, जे मोदी साहेब जे आहेत ना तेच आहेत. हं. आणि त्यांनाच चान्स आहे आणि त्यांची देशाला गरज आहे.
निवडणूक आहे, वीस तारखेला मतदान आहे, मतदानाला उतरणार आपण यावेळेला?
मतदानाला मी गावी चाललो आहे, पण वीस तारखेला येणार आहे मी मतदानाच्या दिवशी. पण कसं आहे, ज्यांचं काम आहे, ज्या कामाचं स्वरूप बघूनच आपण त्यांना निवडून देतो, ते पक्ष बघायचं नाही आपण. जर कामाचा माणूस असेल त्यालाच आम्ही निवडून देणार.
होणाऱ्या खासदाराकडून काय अपेक्षा आहेत आपल्याला?
खासदार म्हणजे आमच्याकडे तर मी तर एवढ्या वर्षात खासदारांना इथे बघितलंच नाही, अरविंद सावंत यांना. आमच्याकडे तर त्यांचं काय कामच नाही, पण ते कशी वरच्या लेवलला त्यांची कामं असतात, त्याच्यामुळे काय काय कामं दिसण्यात येत नाहीत त्यांची कामं. पण आमची अपेक्षा आहे की आमच्याकडे सुद्धा त्यांनी काहीतरी उपक्रम गाजवून कामं करावी, अशी अशी आमची अपेक्षा आहे. कारण आम्ही जे पाच वर्षासाठी निवडून देतो तर नागरिकांची सुद्धा अपेक्षा असते की आमच्यासाठी सुद्धा तुम्ही काय काय सुखसुविधा काय देणार, ती आमचीसुद्धा अपेक्षा असते. त्या अपेक्षा आमच्या पूर्ण कराव्यात.
काय वाटतं आता को कोणाचा जोर वाटतोय दक्षिण मुंबई मतदारसंघात आपल्याला?
दक्षिण मुंबईत म्हणजे कसं, पहिल्यापासून अरविंद सावंत पंधरा वर्ष खासदार आहे तिथे.
त्याच्यामुळे आता जास्त जोर त्यांचाच वाटतो आहे. आणि हे आता यामिनी जाधव आहेत, ते समोरच्या वार्डातले आहेत, ते नवीन आहेत. पण इथे जास्त करून उद्धव गटाचेच शिवसैनिक आमच्या वार्डामध्ये जास्त आहेत.
अरविंद सावंतचा जोर आहे.
याच्यातून आता पंतप्रधान निवडून जाणार आहेत, काय अपेक्षा आहेत पंतप्रधानांकडून आपल्याला?
पंतप्रधान काय आहे, देशाचं चांगलं करावं हेच आहे, भारताचं चांगलं करावं. पंतप्रधान काय maharashtraचा नाही, भारताचा आहे. मग भारताचं चांगलं व्हायला पाहिजे ना. मुंबईतले मराठ्यांचे ध धंदे म्हणजे मुंबईत जे आहे ते दिल्ली दिल्लीला न्याय न्यायला नको. एवढं ते जो पंतप्रधान होईल त्यांनी दिल्लीला नाही न्यायला पाहिजे. मुंबई maharashtraची म्हणून maharashtra मुंबईतच ठेवायला पाहिजे, एवढंच आहे आमचं म्हणणं, बाकी काही नाही.
काय नाव आपलं?
अजित चाळके.
साहेब, कसं वाटतंय आता ह्या वीस तारखेला निवडणूक आहेत, मतदान आहे दक्षिण मुंबईचा?
दक्षिण मुंबई असू दे का पुऱ्या भारतात असू दे, मला त्या मतदानात काही इंटरेस्ट नाही.
तुम्ही असं चिडल्यासारखे का बोलता? मतदानाचा हक्क बजावायचा असतो नागरिकांनी.
नॉर्मली मी सांगतो, कुठल्याही आता माणूस बोलतात ना, आता आयुष्यमान भारत कार्ड आलं आहे जे आता काढलेलं, तर आता मी मध्ये आजारी होतो तर मी प्रायव्हेट हॉस्पिटलला गेलो. माझं इन्शुरन्स होतं पण तरी पण मी मुद्दाम प्रायव्हेट हॉस्पिटल मी गेलो आणि पहिलं मी ते कार्ड दाखवलं, ते कार्ड नाकारण्यात आलं. म्हणजे हे एवढे मोठे मोठे वार्ता करतात की हे आयुष्यमान भारत कार्ड सगळ्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये चालणार आणि सगळीकडे काय कुठे चालत नाही. ते सरळ बोलतात तुम्ही केम नायर जे जेला जाऊन तिथेच चालवा. आणि तिथे मान मरणाची गर्दी, तिकडे कोणाला बघायला वेळ नाही लोकांना. आम्हाला माहिती आहे, आम्ही दिवस काढले आहेत, पण आम्हाला ते मतदानात काही इंटरेस्ट नाही. आम्ही मतदानाला आम्हाला सुट्टी दिली आहे, बस सुट्टीचं एन्जॉय करा, जाऊन दे, बाकी एवढं काय बोलू शकत नाही पुढे.
पंतप्रधानांकडून काय अपेक्षा आहेत तुम्हाला? ह्या खा
काय बोलायचं नाही. पंतप्रधान काय एका गावाचे आयुष्यमान भारत कार्ड इकडे येऊन मुंबईत जरा जा, प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जरा विचारा काय कार्ड का नाही चालत, का वापरत नाही, बस. तर तेवढं लोकांचं भलं होईल, झालं दुसऱ्यांचं होतील ना, पण होईल.
ह्या होणाऱ्या खासदारांकडून काय अपेक्षा आहेत?
काय नाही, सगळे तेच खासदार आणि तेच आमदार, काय वेगळं काय नाही, तेच आले आणि तेच गेले. हे खासदार इथे कोणी येत आले दिसत पण नाहीत आम्हाला कुठले. मतदान झाल्यानंतर एक वेळ इकडचा आमदार तरी आमचा आम्ही मानतो त्याला, तो आमच्या कामासाठी आहे, सुनील शिंदे. बाकी जे जे बघ, जो काम करतो त्याला मत द्यायला काय आम्हाला वाटत नाही. जो कधी फिरकलाच नाही पाच वर्षात आणि फक्त आता मतदानासाठी येतात आणि पॅम्पलेट वाटतात आणि खाय. आता एक दु दुसरे पण एक आता होते ते बॉक्सेस वाटत होते खायचे लोकांना, काय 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 आमिष दाखवतात आणि वाटतात, बाकी काय लोक काय आपल्या खातात आणि मजा करतात.
काय नाही हो, हे चालतंय आणि असंच चालत राहणार. गरीब लोकांसाठी कोण, मध्यवर्ती लोकांसाठी कोण काय करेल सोडून द्या. बघा आता मुंबईत अशी पण खाली लोकं गावी गेलेत. आता वीस तारखेपर्यंत लोक येतील की नाही पण सांगणार नाहीत. ते लागोपाठ बोलते तीन दिवस सुट्टी आहे बघ.
सरकारवरती, पर्यायाने राजकारण्यांवरती नाराज असलेल्या नागरिकांच्या देखील प्रतिक्रिया आपल्याला मिळालेल्या आहेत. ही निवडणूक नक्कीच लक्षणीय ठरणार आहे. नागरिकांचा राग पण आहे, दोन राजकीय पक्षात झालेली मोठी फूट पण आहे, ही नाकारता येणार नाही आपल्याला. जनता कुठेतरी त्रस्त आहे. लोक आयुष्यमान कार्ड या विषयावरती पण ऑब्जेक्शन आलेले आहेत. कुठेतरी नागरी सु सुविधांचा बोजवारा उडवला जातोय असंही म्हणायला काय हरकत नाही. कॅमेरा पर्सन आयुष लोकरेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.